अयो, काय करू यार मित्र, आता घरी काय नशिबात जेवायला भेटतं का काय माहिती. आता आजी आई पण गेली असेल वावरात. मित्र तर माझा इतका चांगला की सगळं तो म्हणला होता जेवायला ये. पण नाही, मी नाही गेलो. रोज रोज कुठं त्या मित्राकडे जायचं. मित्र तर सगळे मला देतो कपडे वगैरे. आता आईने काय बनवलेलं आहे का नाही काय माहिती. आता नशिबात काय भेटतं काय माहिती जेवायला. खायला काय काय माहिती, बघावं लागेल. अर्धीच चपाती आणि चपाती संग काय खाऊ? आज मीठच खावं लागणार आहे. जेवला का? आईला सांगावं लागेल. हा, मी मित्राच्या इथून जेवण आलो. आईला मी नाही सांगणार की मी शिळी चपाती आणि मीठ खाल्लं.
मयंक.
या ना मावशी, तुम्ही आहे का?
काय? हा, काय करतो रे मयंक?
काही नाही, जेवत होतो.
जीव राहिला?
हा.
बाई, तू का मग मीठ भाकरी खातो रे मयंक?
अहो काय सांगू, मम्मी पण गेलेली आहे कामाला. मग आता टॉपले तर काही नाही, मग हेच खावं लागेल.
कुठं जाती मम्मी कामाला तुझी?
कांद्याच्या वावरात जाते खुरपायला.
खुरपायला जाती?
हा.
बाई, आणि तू रोजच हे खातो का रे मयंक?
हा.
हा का? आणि तुझी मम्मी कधी येईन आता?
आता मग मी 6 वाजता येईन पार.
6 वाजता?
हा.
म्हणजे सकाळी संध्याकाळी मम्मी कामाला जाती?
हा.
हा.
काय सांगू मावशी तुम्हाला, मम्मी नाही का कांद्याच्या वावरात जाते, 8-8 दिवसांनी तिचा पगार होतो. मग घरात काहीच नाही खायला.
काहीच नाही मयंक तुमच्या घरात?
नाही ना, पीठ बीठ काहीच नाही.
हा का? आणि तुझे पप्पा काय करतात रे मयंक?
पप्पा नाही ना हो मला.
पप्पा नाही तुला?
नाही ना.
बाई हा, मी तर विसरले होते गड्या. धर मयंक, हे 500 रुपये तुला धर. आणि याचं आहे ना सगळं, रडू नको मयंक, मी आहे ना. हे 500 रुपये घे, किराणा सामान आण, याच्यात तेल येईन, पीठ येईन, आणि तुम्ही 8 दिवस तुम्ही खातान.
धन्यवाद मावशी, तुम्ही आमची अशी गरिबाची मदत.
अरे मयंक, तसं काही नाही बाळा, तू माझ्या लेकरासारखा आहे यार. तू सांग, वेळ आल्यावर मदत केली पाहिजे ना. तशी मी तुझी मदत केली ना मयंक. आमची पहिले लय गरिबी राहायची मयंक, आम्हाला पण कुणी पण मदत करतं. आपण जर दुसऱ्याची मदत केली ना कुठं, तर देव आपली मदत करतो.
बरोबर आहे मावशी.
हे खाऊ नको तू आता, तू घरी चल माझ्या संग जेवायला लागलं तर. येतो का?
नको मावशी, माझी मम्मी वरडन.
मम्मी वरडन? काऊन वरडन?
की मम्मीने सांगितलं कुणाच्या घरी पण नाही जायचं.
अरे नको मयंक, तू तसं म्हणतो ना की मम्मीने सांगितलं, मम्मीचं खरं आहे, कशी चव जाती ना, त्याच्यामुळं मम्मी म्हणत असन. पण तू मम्मीला नको सांगू मी तुला घेऊन गेलते जेवायला. चल मयंक चल.
चप्पल घाल. मयन, तुम्हाला कधी काही पैशाची गरज जर लागली ना, मला सांगत जा, मी तुम्हाला देत जाईन, तुमची मदत करीत जाईन बरं का.
धन्यवाद हा काकू, तुम्ही आमच्या सारख्या गरिबांची मदत करता.
चल चल मयन. बरं झालं रे बा, मी माझ्या डोळ्याने पाहिलं तुला मीठ भाकर खात होता रे तू, काय म्हणतात मीठ चपाती रे. चल बस मयन, इथे मी तुला जेवायला देते हा भाऊ, आत्ता आणते.
असे थोडेच लोक आहेत की जे आमच्यासारख्या गोरगरिबांची मदत करतात. लई भूक लागली, काय करू?
मयन धर.
खाली बसतो काकू.
अरे खाली नको बसू मयन.
नको, खालीच बसतो.
अरे खाली नको बसू, ऐक माझं, वर बस, बस इथं.
अहो नको, खालीच बसतो काकू.
नको मयन, इथं बस, नंबर बरोबर नाही वाटत, बस इथं.
अहो नको. धन्यवाद हा.
अरे कवर धन्यवाद करतो आता तू, खा. पनीरची भाजी बनवली ती आणि चपाती. काय रे मयन, मग तुमची फी बी कसं रे तुझं शाळेचं?
शाळेचा पगार होतो, त्यात कसं ना कसं आमचं भागतच.
हा. हा का? कधी जरी तुला काही, ए रडू नको मयन, जेवण करून घे. जेव रे पोरा, रडू नको, मी आहे ना. मी असलं तू काय टेन्शन घेतो? तुझं कुठलं पण काही पण काम जरी असलं ना, मला सांगत जा, इथं घरी येत जा की काकू माई मदत करा म्हणून.
बर काकू.
म्हणजे मला ते नाही म्हणायचं बरं का, मदत नाही करीत मी, काय लय मोठा उपकार नाही करीत, तू पण माझ्या लेकरूचे, माझं लेकरू काय आणि तू काय मला दोन नाही. हे बघ, मला पण एक पोरगा येतच ना, आनंद आहे बरं का. तुला तर माहितीच आहे आनंद आपला कसा आहे. अरे त्याला मयन तुला काय सांगू मी, तू जेवण करून घे पहिलं, टेन्शन बसून घे. तुला काय सांगू मयन, त्याला मी सगळं टायमाला देते आनंदला, पण त्याला आहे ना माझी ना काही व्हॅल्यू नाही. ज्या मुलांना सगळं टायमाला भेटतं ना त्यांना आईची काहीच काळजी नसते त्या पोरांना. खा. काय झाली मयन भाजी?
खूप चांगलं झाली काकू.
चांगली झाली ना? खा खा, चांगली झाली ना भाजी. पण बाई आता या पोराला मी कसं सांगू, पहिलीच मी टेन्शनमध्ये येईन, यो पण टेन्शनमध्ये येईल लेकरू.
काय हो काकू, काय झालं?
मयन तुला काय सांगू, माझी ना सकाळपासून माई सोन्याची अंगठी हरवली मयन, आणि ती पाहत पाहतच मी तुझ्या घराकडे आलते. मी त्या रोडने आलते ना, आज बाजार होता ना रे इथं, तर बाजारात गेले आणि कुठं पडली काय माहित रोडवर. मयन मला लय टेन्शन येऊ राहिली, माझी सोन्याची अंगठी होती. अरे मयन ती अर्ध्या तोळ्याची अंगठी होती.
काकू मला सापडली ना, मी नक्की तुम्हाला तुम्ही माझ्यासारख्या लोकांची एवढी मदत करतात, एवढं मला जीव घालतात, देव अशा लोकांचं कधीच वाईट होऊन नाही देत काकू.
हा ना मयन, भेटली पाहिजे मयन, त्या टेन्शन मध्ये बरोबर बोलतो बरं का तू पण.
नक्की भेटेल काकू.
भेटल ना मयन. अरे मयन, माझी पण रात्रंदिवसाची माझी कष्टाची अंगठी ती. मी पण काही खानदानी अमीर नाही, मी पण लय गरीब आहे मयन. माझी मला माहिती आहे, मी आज कुठपर्यंत आले म्हणून हे सगळं कसं काय केलं म्हणून मी घरदार सगळी मेहनत केली मी, माहिती का? रात्रंदिवस मी काम करायचे तेव्हा हे घर उभारलं मयन मी. काय सांगू तुला मी, मला दोन लेकरं आहे, ते लेकरांचं पाहून सगळं काही करून.
नक्की भेटेल तुमची अंगठी.
भेटल ना मयन?
हो, नक्की भेटेल.
बाबा, त्या तोंडात पेढे घालीन रे मयन मी. खरंच भेटली ना माय अंगठी? बरं घे खाऊन चल.
काकून तर लय मस्त जेवण दिलं. बस आता देवा, काकूची अंगठी भेटली पाहिजे रे. हो, मला जर अंगठी भेटली ना, मी काकूला नक्की 100% सांगेन रे. काय रे, मांजा होत बसून पाय सगळे. अरे, काकूची अंगठी. काकू बिचार किती टेन्शन मध्ये होत्या ह्या अंगठीसाठी. आता ही अंगठी काकूला नेऊनच द्यावा लागेल.
काय मयंक, इकडी?
काय रे?
काय हातात?
काय नाही.
दाखव ना मयंक, काय?
अरे, त्या काकू आहेत ना, त्यांची अंगठी नाही का इथं पडली होती. त्या सकाळपासून टेन्शन मध्ये होती, अंगठी हरवली. मग तीच त्यांना द्यायला चाललो होतो.
कशाला, तो आपला खर्च पाणी निघन तेवढाच.
नाही रे, त्या काकूला चांगल्या तर त्यांनी मला जेवायला खाऊ घातलं त्यांनी. किती चांगल्या काकू आहेत त्या. मी त्यांच्या असं नाही करू शकत. मी त्यांना नक्की देणार ती अंगठी.
बरं.
हो, आता काकूला खुश होणार रे त्यांची अंगठी सापड. थांब, काकूला सांगतो. काकू, ओ काकू.
काय रे, कोण आहे?
अहो, मी मयंक.
काय रे माया?
अहो, तुमची अंगठी भेटली.
माझी अंगठी भेटली?
हा.
अरे, कुठे होते?
अहो, ते पडली होती.
हा काय रे, बस बस. कुठे भेटली मयंक तुला?
अहो, तिथे पडली होती. मग अहो, माझ्या पायात मांजा माझ्या पायात अडकला ना ते तुम्ही.
ए मयंक, खरं तुला चांगलं आहे रे. बघ, मी काय म्हणलं मयंक, की देव कोणी कोणाची मदत केली तर देव माई मदत करीन.
हा, बरोबर म्हणलं तुम्ही.
मयंक, तू काही म्हण, पण जगातले ना असे कमी लोक आहे भो की इमानदारी लोक. तुझ्या ठिकाणी जर दुसरं पोरग जर असतं ना मयंक, तर ती अंगठी ना माझी घेऊन गेला असतं गड्या मयंक. खरंच खोटं नाही बोलत.
बरोबर म्हणलात काकू तुम्ही.
पण तू कसं आहे ना, तू माझी ना म्हणजे हे ठेवली बुवा, काय म्हणतात त्याला, इमानदारी आहे का नाही? धन्यवाद बरं का मयंक.
Thank you काकू.
हा, लय चांगलं लेकरू आहे माझं मयंक. मी तुला उद्या पेढे आणून खाऊ घाली ना मयंक.
हा.
हा, चहा करू का तुला?
नको काकू.
नको?
हा, नको. माझी मम्मी घरी वाट बघत असू ना.
मग तुला रस्त्यानेच भेटली ना?
हा.
मग तू इथून जेवून गेला, कुठं भेटली तुला अंगठी?
अहो, मी पुढे झालो ना, माझ्या पायात नाही का मांजा अडकला ना, तर मी असं खाली अगदी दगडाच्या अलीकडे पडली होती.
हा का? अरे मयन, सकाळपासून अंगठी पाहत होते भो. मी तुला खोटं नाही सांगत मयन, मी सकाळपासून जेवले नाही या अंगठीमुळे, माहिती आहे का? आणि शेजार पाजार इकडे तिकडे सांगितलं ना, मग लोक कसे पाहते आणि काही काही इमानदारी लोक असते ते देतात. आणि जर दुसरे कोणाला भेटले असती, त्यांनी मला दिली नसती रे मयन. खरंच तू लय कल्याण होईल आणि तुला मोठा एक ना एक दिवस आहे ना, लय मोठा ऑफिसर होशील मयन. चांगली शाळा शिका आणि असंच कायम इमानदारी राहा.
येतो काकू आता, माझी मम्मी बघत असेल माझी वाट.
हा. जा. हा.
बाई, काय लेकरू आहे बाई, माई सोन्याची अंगठी हा अर्ध्या तोळ्याची अंगठी माई मयाने दिली. खरंच मयन आहे ना माझा एक ना एक दिवस आहे ना देवा लय मोठा ऑफिसर कर मयनला.